घेतलाय, सोडा गाड्या लवकर. अतिशय सुंदर काटो की टक्कर. कोण झालं फायनलला पात्र, कोण झालं क्वार्टर फायनलला पात्र. इथं आता बैलगाडी मालक अचानक आले, म्हणले पुकरू नका, वासरू एक नंबर तासा बुजतोय, त्यामुळं माईक बंद होता, गैरसमज करून घेऊ नका.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. सतीश काका बर्गे कोरेगाव, राहुल बाबा बर्गे कोरेगाव चौथाई यांचा लक्ष 40-40 फायनलला पात्र झाला. त्याबद्दल या ठिकाणी सौरभ ड्रायव्हर आपल्याला या ठिकाणी सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे कोरेगाव यांच्याकडून 500चा इनाम आहे. त्याचबरोबर पैलवान अक्षय घोरपडे कोरेगाव यांच्याकडून देखील ऑनलाईन 500चा इनाम आहे. आपलं ऑनलाईन चेक करा.
सोडा. अय तासात नाले, अय अय बैल घेऊन चाललेले, अय अहो इकडून राखीव तास.